नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार याबद्दल घेऊयात अधिक माहिती.
सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान दिसत आहे आणि देशामध्ये सोयाबीनचा भाव 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे. सोयाबीनची भाव पातळी याच्यापेक्षा खाली येण्याची अजिबात शक्यता दिसत नाही, कारण ही निचांकी लेवल आहे. म्हणजे 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार या प्रश्नाचं उत्तर आहे की 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% सोयाबीनचा भाव वाढणार आहे. मग 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव किती वाढणार या प्रश्नाचं उत्तर आहे की 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कमी होत जाणाऱ्या अवकेमुळे 100 ते 200 न सुधारू शकतो आणि सोयाबीनची भाव पातळी 1 तारखेनंतर 4600 पार गेली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर 4600चा भाव मिळाला की 50% सोयाबीन विक्री करा. 4800च्या भावासाठी उर्वरित 50% सोयाबीन शिल्लक ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.